बैठे हो सर.
आठ डिसेंबरला कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होणार आहे. ज्या ज्या वेळेला दोन हजार सहापासून कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होतं आहे, त्या त्यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महामेळावा भरवून आपला मराठी माणसांचा विरोध त्यांना दर्शवतात. त्याप्रमाणे याही वर्षी आठ डिसेंबरला महामेळावा घेण्याच्या संदर्भात आम्ही परमिशनसाठी पोलीस कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही चार जागा मागितलेल्या आहेत. एक संभाजी चौक, दोन सरदार स्कूल ग्राउंड, तीन संभाजी उद्यान, आणखी चार मला वाटते व्हॅक्सिन डेपो. अशा प्रकारे चारही ठिकाणी परमिशन त्याच्यापैकी कुठल्याही ठिकाणी द्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे. एक मात्र आहे, त्यांनी मला वाटतं सात डिसेंबरपर्यंत आपल्याला काही कळवणार नाही नेहमीप्रमाणे. पण आजपर्यंतचा अनुभव आहे, अधिवेशन असलेल्या आदल्या रात्री किंवा आदल्या दिवशी ते आम्हाला कळवतात आणि त्याप्रमाणे त्यांनी काहीही कंडिशन घालून दिले परमिशन ठीक आहे, न दिले तरीसुद्धा आम्ही हा मेळावा करणारच आणि आमचा विरोध हा नोंदवणारच. कारण महामेळावा घेणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण बेळगावमध्ये अधिवेशन घ्यायची काही गरज नाही आहे. कारण दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टाने दावा दाखल केल्यानंतर दोन हजार सहा साली त्यांनी हे सुरू केलेलं आहे. आणि अशा प्रकारे एखाद्या गावाबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये दावा असताना अशा प्रकारच्या गोष्टी बदल करणं त्या गावाच्या बाबतीत किंवा हे करणं हे चुकीचं आहे. आणि त्या दृष्टीनं खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारने याला तीव्र ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, पण महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही हा विरोध नोंदवणारच आणि त्याप्रमाणे आठ डिसेंबरला आम्ही महामेळावा करणार हे त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे, परवानगी मागितलेली आहे. त्याचबरोबर गेले दोन तीन महिने बेळगावमधलं वातावरण कन्नड रक्षक वेदिकेचे कार्यकर्ते हे बोर्ड कानडी करा, संपूर्ण बोर्ड कानडीमध्ये लिहा अशा प्रकारच्या काही गोष्टी करायला लागले. पण कायद्याप्रमाणे म्हटला तर साठ टक्के भाषेत कानडा आणि उरलेल्या चाळीस टक्केमध्ये इंग्लिश आणि मराठी लिहायला पाहिजे. आणि तरीसुद्धा ही अथॉरिटी कुणाला आहे, लेबर ऑफिसर किंवा कॉर्पोरेशन यांना असेल, त्या कन्नड रक्षक वेदिकेना हा वेदिकेच्या म म कार्यकर्त्यांना हे अधिकार कोण दिले ही सुद्धा विचारणा झाली. कारण बऱ्याच वेळेला पोलिसांच्या उपस्थितीतच त्यांनी धांगडधिंगाणा घालत होता. परवाच तुम्ही पाहिला असणार, तुमच्या सोशल मीडियावर आम्ही बघितलं की कल्याणी स्वीटमार्ट जे आहे कॅम्पमधलं, त्या ठिकाणी अशाच प्रकारचं धांगडधिंगाणा घालण्यात आला होता. त्यामुळं आपण सर्वजण या अशा प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जर पोलीस डिपार्टमेंट हे थांबवत नसेल तर आम्ही ते थांबवू आणि त्या दृष्टीने आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं, एका क्षणात ते थांबवू शकतात. परंतु त्यानंतर जे लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम क्रिएट होतील त्याची जबाबदारी प्रशासनावर होईल. तेव्हा पोलिसांनी हे वेळीच थांबवावं अशा प्रकारचं निवेदनसुद्धा आम्ही दिलेलं आहे.